आज आपण बनवणार आहोत मटण. Mutton recipe तुम्हाला बनवून दाखवणार आहे.
टाइम लागल हो नका.
आपण बनवत आहोत mutton recipe. तर आपण याच्यामध्ये कांदा चार ते पाच कांदे आपण कापून ते आता मटणाच्या रश्श्यामध्ये आपण बनवणार आहोत. त्यासाठी कांदा खाली लागून द्यायचा नाही. हे मटणाची आपली रेसिपी, हे वाटण तयार होत आहे. अशी टमाट्याची पेस्ट आणि दही असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपला तोपर्यंत कांदा मॅरिनेट होतोय, अजून वाटण तयार होत आहे. आपलं मिक्स करूनच घ्यायचं, मिक्स करूनच टाकायचं. याच्यामध्ये कुठलंही एक्स्ट्रा पाणी जाणार नाही याची काळजी घ्यायची. आणि आज तुम्हाला झणझणीत मटणाचा रस्सा दाखवतो कसा होतो. आपण जो मटणाचा रस्सा बनवतोय त्याच्यात आता वाटण आपण टाकलेलं आहे. वाटणाला एकदम तेल यायला पाहिजे तोपर्यंत आपण घोटला जाईल. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये मटण टाकणार आहोत. आपण मटणाबरोबर कलेटेटा पण बनवतात सुका, त्याची रेसिपी आता चालू आहे. हा या ठिकाणी आपण मटण ठेवलेलं आहे, त्याच्यावरती पाणी ठेवायचं कधी पण मटणाच्यावरती जी वाफ आहे ते आतमध्ये सोकून घेतली जाते, त्याच्यामुळे अजून स्वाद येतो जेवणात. तुम्ही बघू शकता मटण चालू आहे, मॅरिनेट होतोय. थोडासा पाणी आपण ॲड करू. आपण वाटण करतो. आपण जी मटणाची रेसिपी जी अतिशय चांगल्या पद्धतीने बनवायला सुरुवात केली होती त्याला आता चांगल्या पद्धतीने उकाला आलेला आहे. आपण पाहू शकतो बाजूला भात सुद्धा ठेवलेला आहे. अजून आपला बटाटा जरा कच्चा आहे, पण त्याच्यामध्ये बटाटा सुद्धा टाकलेला आहे. थोडा अजून उशीर लागेल, दहा मिनटं लागतील. मग तुम्हाला रेसिपी कशी झालेली आहे ती सुद्धा सांगू. आत्ता आपण जो मटणाची जो भाजी जी रेसिपी बनवली होती ते संपूर्णपणे तयार झालेली आहे आपल्याला आपण पाहू शकतो. मटणाची आपली रेसिपी अशा पद्धतीने बटाटा सुद्धा आपला शिजलेला आहे.
मटण सुद्धा आपला गललेला आहे आता. मटण अतिशय चांगल्या पद्धतीने शिजलेला आपण पाहू शकतो.
ए गाइस, मुझे भी तो
ए ही माझी दोन्ही पोरं खेळून सुद्धा आले.
हेलो, हम तो मुझे तो आप रोज देखते होंगे वीडियो में. तो लाइक करना, शेअर करा, subscribe करा हमको दोनों को.
प्रांश, ते बोलतात तुम्हाला लाईक करा, शेअर करा, subscribe करा.
शेअर करा आणि पप्पाला पण subscribe करा.
अशाच रेसिपी, चांगल्या चांगल्या रेसिपी आपल्याला बघायला भेटतील. ओके, फायनली आपली रेसिपी तयार झालेली आहे. आणि हा माझा ब्रांच
मस्त रेसिपी झाली. मला पण आता टाळते मला शेवटला.
पाहू शकता रेसिपी.
मस्त ग्रेव्ही झाली. Thick gravy.
आपण टेस्ट मध्ये बघू कसे.
और मुझे अभी हेलीकॉप्टर में जाने का कोई शौक नहीं।
काय कैसा बनाया ब्रांच?
खैर, तुम एक घूमोगे और क्या, क्योंकि उन्हें लगता है डेल्टा नजर रखने वाले हैं जो कि वो नहीं रखने वाले हैं।
बहुत ही अच्छा.
Plus one, plus one,
सच कह रहा हूँ।
प्लस वन हजार
plus one.
और तुम ड्रॉप कर पाओगी वो भी बीस मिनटों के लिए।
दोन चाळीस हजार झाले आणि आपण मस्त फुल बनतोय. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाय.